sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
हरकुळ आणि भिरवंडे गावात नादुरुस्त असलेल्या वीज मीटरसह चालू असलेले वीज मीटर काढून त्या ठिकाणी अदानी कंपनीचे स्मार्ट मीटर बसविण्यात येत आहे. वीज ग्राहकांची परवानगी न घेता हे स्मार्ट मीटर बसविण्यात येत आहेत. या स्मार्ट मीटरचे बिल पूर्वीपेक्षा जास्त येत असल्याची ग्रामस्थांची तक्रार असल्याने त्याबाबत महावितरणच्या अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी हरकुळ व भिरवंडे गावातील ग्रामस्थांनी आज माजी आमदार Vaibhav Naik, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत व शिवसेना पदाधिकाऱ्यांसमवेत कणकवली महावितरण कार्यालयात आज धडक दिली.
मध्ये 10% मीटर फॉल्टी होते.
नाही, मला सांगा, कणकवलीमध्ये 10% हे टोटल मीटर किती कणकवली तालुक्यात?
47,000.
47,000 मध्ये 10%, 5,000, बरोबर आहे. आता तुमचे स्मार्ट मीटर किती बसवले कणकवली तालुक्यात?
11,000 पेक्षा जास्त.
किती बसवले?
11,000 पेक्षा जास्त.
हा?
11,000.
आमचं म्हणजे एक लक्षात घ्या साहेब, माझा मीटर फॉल्टी आहे ना, तुमचं फक्त बिल घेणं एवढंच काम आहे का? सर्व्हिस तुमच्या कायद्याप्रमाणे सर्व्हिस देणं काय आहे ना, मला एक नोटीस पाठवा ना, तुमचा मीटर फॉल्टी आहे, हे बदलणं आवश्यक आहे, द्या. मी त्याच्यानंतर जर मी नाही करून एवढं बदललं तर माझा बदला ना तुम्ही.
नाही, पण आता आम्ही इतके दिवस अरे पण ओ साहेब, आता इतके इथे आता 100 ग्राहक आहे, एकाने तरी सांगितलं की आपलं मीटर फॉल्टी आहे म्हणून.
हे काय पद्धत आहे?
10 वर्षात, नाही, 10 वर्षात.
डिपार्टमेंटने सांगले मी.
तुम्ही स्मार्ट मीटर बसवताय आणि मागता फॉल्टी सांगताय. तुम्ही फॉल्टीची कल्पना दिलेली नाही, तुम्ही फक्त त्या बिलावर सांगताय निगरे त्याच्यावर फॉल्टी म्हणून.
हो साहेब, 80-82 मीटर अजून चालू होत.
नाही, आमचा आरोप असा आहे, नाही, साहेब, आमचा आरोप स्पष्ट असो, ही अदानीचे मीटर बसवण्यासाठी हय मीटर त्यांना काढून आणताना हय फॉल्टी म्हणून ठरवतो.
अरे आम्ही एकही फॉल्टी आमचा येऊ नाही.
फॉल्टी मीटरच्या नावाखाली सरसकट स्मार्ट मीटर बसविले जात असतील तर हे खपवून घेणार नाही. जे चालू मीटर आहेत ते ग्राहकांच्या परवानगीशिवाय काढू नका. लोकांची फसवणूक करून स्मार्ट मीटर बसवू नका. फॉल्टी मीटरची यादी आपल्याला द्या, असे Vaibhav Naik, सतीश सावंत यांनी महावितरणच्या कार्यकारी अभियंता सौरभ माळी, उपकार्यकारी अभियंता श्री पाटील, अधिकारी मनोज निगरे यांना ठणकावले.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.